shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील नागरी सुविधांबाबत पुढील 20 वर्षांचे नियोजन विचारात घेत विकास आराखडा तयार केला जाणार असून उपसंचालकांची नियुक्ती झाल्यानंतर या कामाला प्रारंभ होणार असल्याचे महापालिकेच्या नगररचना विभागातील सहाय्यक संचालक राम चारठाणकर यांनी महासभेत सांगितले. शहराचा मूळ विकास आराखडा सन 2005 मध्ये तर वाढीव हद्दीचा सन 2012 मध्ये तयार करण्यात आला होता. राज्य सरकारच्या सूचनेनंतर दर 17 वर्षांनी विकास आराखडा तयार केला जात असतो. आता मूळ व वाढीव हद्दीचा एकत्रित आराखडा तयार केला जाणार आहे. हा आराखडा तयार करताना GIF सारख्या तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असून या कामासाठी शासनाने DP युनिटला मान्यता दिली आहे. सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा असलेल्या नगर शहराच्या बसचा प्रश्न आता कायमस्वरूपी सुटणार आहे. केंद्र सरकारच्या शहरासाठी पहिल्या टप्प्यात 40 इलेक्ट्रॉनिक बस मिळणार आहे. महानगरपालिकेच्या मालकीच्या या बस असतील. यामुळे कमी दरात शहरात अंतर्गत प्रवास करणे सुकर होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांनी यासाठी दिल्लीत पाठपुरावा केला होता. येत्या महिनाभरात बस सुरू करणार असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं आहे. नागरिकांच्या प्रश्नासाठी नगरसेवकांचा पुढाकार महत्त्वाचा असतो. प्रभागातील प्रश्न समजावून घेऊन ते सोडविण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे असते. नागरिकांनी आपल्या भागातील समस्या नगरसेवकांना सांगून त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे, असे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केलं आहे. सिव्हिल हडको परिसरातील अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. जागोजागी रस्ते खड्डे उखडले आहेत. बहुतांश ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहे. बहुतेक विद्यार्थी सायकलवरून शाळेत जातात, परंतु रस्ते चांगले नसल्याने त्यांची गैरसोय होत आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावर जागोजागी मोठ्या प्रमाणावर पाणी साचते, त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या भागातील रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. नगर शहरातील ओढे नाल्यांवर झालेल्या अतिक्रमणाबाबत उपलोक आयुक्त यांच्या निर्देशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक 26 डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन केले आहे. ओढे नाल्यांबाबत गेल्या 1.5 वर्षात निव्वळ बैठकीचा फार सुरू असून प्रत्यक्षात कार्यवाही काही झालेली नाही. त्यामुळे बैठकीत तरी काही कार्यवाही होईल का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.